हरडफ येथे त्यागमूर्ती माता रमाई जयंती उत्साहात साजरी. लेझीम नृत्य व भाषणांनी उपस्थितांची मने जिंकली. हदगाव तालुक्यातील हरडफ येथे त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त धम्मकीर्ती महिला मंडळाच्या वतीने गेल्या 10 दिवसांपासून जय्यत तयारी करण्यात आली होती. सकाळी धम्मकीर्ती महिला मंडळाच्या वतीने माता रमाई यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर माता रमाई यांच्या जीवनावर आधारित गीतांवर लेझीम आणि नृत्य सादर करण्यात आले. उत्कृष्ट लेझीम सादरीकरणामुळे संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांच्या जीवनचरित्रावर आधारित छोटेखानी भाषणे, गाणी व नृत्य सादर करत लहान बालकांनी उपस्थितांची मने जिंकली. नांदण नांदण होतं रमाचं नांदण हे गीत वारंवार सादर करण्यात आले. तसेच रमाबाईचा जन्म झाला वाटा साखरपान या गाण्यावर लेझिमचा ठेका धरून कार्यक्रमात रंगत आणली. संविधान वाटोरे व त्यांच्या संचाने मी फक्त भीमाला मानतो या गाण्यावर सादरीकरण केले. यामुळे संपूर्ण गावकऱ्यांनी या चिमुकल्या कलाकारांचे मनापासून कौतुक केले. उत्कृष्ट लेझिम नृत्य सादर करणाऱ्या महिलांना सुवर्णमाला वाठोरे व मंगल वाठोरे यांचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमात शिल्पा वाठोरे, सुनीता वाठोरे, प्रतीक्षा वायवळ, स्नेहा वाठोरे, मंगल आरवी वाठोरे, समीक्षा नरवाडे, उषा नरवाडे, पौर्णिमा नरवाडे, पूजा वाठोरे, सपना नरवाडे, स्वाती वाठोरे, आरुषी वाठोरे, दिव्या वाठोरे, शीतल वाठोरे, संजीवनी रणवीर आदींनी लेझिम नृत्य सादर करून त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली.
सर्वप्रथम सकाळी रमामाता त्यागमूर्ती यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर ध्वजारोहण करण्यात आला आणि नंतर मुलींचं वंदनगीत घेण्यात आलं आणि नंतर महिलांची लेझिम घेण्यात आली. भाषण पण होते मुलींचे. इळभर असा खूप मोठ्या उत्साहाने इतका छान कार्यक्रम झाला.